आधीच बिझनेसमन लक्ष्मण शिंदे यांच्यासोबत झालेल्या सायबर फ्रॉड आणि मर्डरचं प्रकरण ताजं असताना अजून एक बातमी समोर आली आहे. चक्क आमदाराच्या साखर कारखान्यातच ऑनलाईन फसवणूक झाल्याचा प्रकार घडलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माढा येथील आमदार अभिजित पाटील यांच्या साखर कारखान्यात कोट्यावधी रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. चक्क आमदाराच्या कारखान्यात ऑनलाईन गंडा टाकण्यात आलाय. त्यामुळे अभिजित पाटील यांच्या कारखान्याची फसवणूक कशी झाली, यामागची इनसाइड स्टोरी काय आहे, लोकप्रतिनिधींच्या कारखान्याला कोणी आणि कसा ऑनलाईन गंडा घातला आणि हे प्रकरण काय आहे तेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता Media. अभिजित पाटील यांचे 5 साखर कारखाने आहेत. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील चोराखळी येथील एका साखर कारखान्याचा समावेश आहे. या कारखान्यात ही घटना घडली असून अभिजित पाटील यांचे बंधू अमर पाटील हे या कारखान्याचे MD आहेत. काही दिवसांपूर्वी एका अज्ञात फोन नंबरवरून साखर कारखान्याच्या अकाउंटंटला एक मेसेज येतो. या मेसेजमध्ये समोरील व्यक्ती तो साखर कारखान्याचा MD असल्याचं भासवतो आणि हा माझा नवीन नंबर आहे, तुम्ही हा नंबर माझ्या नावाने सेव्ह करा असं सांगण्यात येतं. तो तर या MD सुमारे 15 दिवस अकाउंटंट सोबत रेग्युलर बोलचाल ठेवतो. या नंबरवर अमर पाटलांचा DP आणि त्यांचंच नाव असतं, त्यामुळे अकाउंटंटला देखील यावर शंका येत नाही. तो तर या MD अकाउंटंटकडून रोजची माहिती घेत असतो. हीच रोजची माहिती विचारता विचारता तो तर या MD अकाउंटंटला सध्या बँक खात्यात किती बॅलन्स आहे याबद्दल विचारणा करतो. दरम्यानच्या काळात सततच्या चॅटिंगमुळे अकाउंटंटचा समोरील व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून कारखान्याचे MD व आमदार अभिजित पाटलांचे बंधू अमर पाटील आहेत यावर विश्वास बसलेला असतो. त्यामुळे अकाउंटंट देखील त्या व्यक्तीला बँक खात्यात किती बॅलन्स आहे याबद्दल सांगून टाकतो आणि इथूनच सुरू होतो तो खरा scam. समोरील सायबर क्रिमिनल म्हणजेच तोतया MDला बँक खात्यात किती पैसे आहेत याची माहिती मिळाल्यानंतर त्याच्याकडून कारखान्याच्या अकाउंटंटला एका बँक खात्याचे डिटेल्स व्हॉट्सअपवर पाठवले जातात आणि तो त्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करण्याचा मेसेज करतो. मी एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आहे, त्यामुळे मला बोलता येत नाही, पण तुम्ही अर्जंट पैसे पाठवून द्या असं तो सांगतो. त्यानंतर अकाउंटंट त्यांच्या वरिष्ठांना याबाबत विचारणा करतो. त्यासाठी अकाउंटंट त्यांच्या वरिष्ठांना त्या तोतया MD सोबतचे व्हॉट्सअप चॅट्सचे स्क्रीनशॉट्स देखील पाठवतात. त्या व्हॉट्सअपवरचा DP, तिथे वापरलेलं नाव आणि चॅटिंगचे स्क्रीनशॉट्स हे सगळं पाहून वरिष्ठांना देखील त्यावर विश्वास बसतो आणि ते पैसे ट्रान्सफर करण्याची परवानगी देतात. त्यानुसार अकाउंटंट त्या अज्ञात व्यक्तीने पाठवलेल्या बँक डिटेल्सवर पैसे पाठवतात. प्रथमदर्शनी अभिजित पाटील यांच्या कारखान्यासोबत झालेला हा scam 1 कोटींपेक्षा जास्त असल्याचं सांगण्यात येतंय. अकाउंटवरून पैसे डेबिट झाल्याची माहिती मिळताच लगेचच साखर कारखान्याचे MD Amar Patil यांना या सगळ्या घटनेबद्दल कळतं. आपल्यासोबत scam झाल्याचं लक्षात येताच ते बँकेसोबत संपर्क साधतात आणि हे सगळे अकाउंट फ्रीज करण्याची कारवाई केली जाते. तर तात्काळ हा फ्रॉड लक्षात आल्यामुळे लवकर तपासाची चक्र फिरवली गेली. संबंधित scam एका लोकप्रतिनिधीसोबत झाल्याने याची तात्काळ दखल पोलिसांनी घेतली. तसेच पैसे अकाउंटवर येताच ते त्याने Maharashtra बाहेरील इतर बँक खात्यात वळवले होते अशी माहिती पोलिसांना मिळाली. पण या माणसाला आमदाराच्या कारखान्याची इतकी बारीक माहिती कशी मिळाली हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पण यावरून संबंधित व्यक्ती कोणीतरी आमदारांच्या जवळचीच असण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान या प्रकरणातील प्रमुख मास्टरमाइंडला ताब्यात घेतल्याची माहिती सांगण्यात येते, मात्र अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. यासारखे फ्रॉड जर लोकप्रतिनिधींसोबत घडत असतील तर सामान्य नागरिकांचं काय असा प्रश्न उभा राहतोय. आपल्यासोबत जर असं कधी घडलं तर यात एखाद्या बँकेची चूक असेल तर आपल्याला आपले पैसे परत मिळण्याची शक्यता असते, पण पैसे जर आपल्या चुकीने गेले तर या केसमध्ये मात्र पैसे परत मिळण्याची शक्यता तशी कमीच. त्यामुळे अशा गोष्टी टाळण्यासाठी आपण योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. यासाठी कधी आपल्याला एखाद्या अनोळखी मोबाईल नंबरवरून फोन आला किंवा मेल आला तर आपल्या बँक खात्याची माहिती समोरच्या व्यक्तीला देऊ नका किंवा जर एखाद्याने OTP देण्यास सांगितलं तर तोही देऊ नका. व्हॉट्सॲपवर सुद्धा आमिष दाखवणाऱ्या अनेक लिंक फिरत असतात, त्यावर क्लिक करून देखील अशी फसवणूक केली जाऊ शकते. त्यामुळे वारंवार पोलिसांकडून किंवा बँकेकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करा आणि अशा ऑनलाईन फसवणुकीला बळी पडू नका. तर तुम्ही अशा ऑनलाईन फसवणुकीपासून सुरक्षित राहण्यासाठी काय करता ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेता मीडियाच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.